नमस्कार, मी व्हॉइस ऑफ पिंपरी चिंचवड Atish Narwal तुम्हा सर्वांचं मनपूर्वक हार्दिक असं स्वागत करतो आणि कळवतो की लवकरच येत्या 15 जुलै 2025 वार मंगळवारपासून एक पावसाळी क्रिकेटचा धगधगता थरार जो तुम्हा सर्वांच्या नक्कीच भेटीस येणार. विशेष म्हणजे जर का आपण पाहिलं तर ग्रामीण आणि गावातील स्थानिक खेळाडूंसाठी एक दर्जेदार प्लॅटफॉर्म, मंच जो तयार करून दिला जातो आहे. स्पर्धेचे मुख्य आयोजक देखील आपण पाहणार आहोत जितेंद्र लोंढे, अर्थातच महाराष्ट्रातील एक नामवंत पंच आहेत. त्यांच्या माध्यमातून आणि त्यांच्या संपूर्ण मित्रपरिवाराच्या कष्ट आणि मेहनतीतून साकार होणारी ग्रामीण बीग बॅश क्रिकेट स्पर्धा जी लवकरच आपल्या सर्वांच्या नजरेसमोर भेटीस आहे. आणि स्थळ आपण त्या स्पर्धेचं जे पाहणार आहोत, शिवाजी क्रीडांगण, पाटकुल, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर. तर आपण सर्व खेळाडू, मित्रपरिवार त्या स्पर्धेचा मनमुराद आनंद लुटा. लाईव्हच्या माध्यमातून खूप साऱ्या शुभेच्छा द्या आणि त्या सर्व खेळाडूंना जे स्पर्धेमध्ये सहभागी होणार आहेत त्या सर्वांना मी आणि माझ्या संपूर्ण क्रिकेट मित्रपरिवाराच्या वतीने खूप साऱ्या शुभेच्छा. धन्यवाद.